नमस्कार मित्रांनो, pandharpur saty darshan यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजची सफर खास असणार आहे, कारण का तर आपण आलो आहे solapur जिल्ह्यामधील एक अशा गावी, तिथं खूप मोठं पौराणिक देवीचं मंदिर आहे. काय आहे त्या मंदिराचा इतिहास पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडल्यास pandharpur saty darshan यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
पार्किंग आहे तिथं,
पाहू शकता मित्रांनो, हे आहे मंदिराचे प्रवेशद्वार.
आज जाऊ दे जरा.
चला आपण ह्याच प्रवेशद्वारमधून आतमध्ये जाणार आहे. हे बघा, हे आहे श्रीमंत राजे रावरांबा निंबाळकर प्रवेशद्वार. चला आपण आतमध्ये जाऊया. समोर एक प्रवेशद्वार आहे, तिथे पण जाऊया. पाहू शकता मित्रांनो, सध्याला आपण मंदिर परिसरामध्ये आहे. या मंदिराला किती प्रवेशद्वार आहेत ते पहिल्यांदा आपण पाहूया. चला, समोरासमोर असे दोन प्रवेशद्वार आहेत आणि मागच्या साईडला पण आणखीन प्रवेशद्वार आहेत. पाहूया आपण. हे मंदिर आणि हे प्रवेशद्वार येथील सर्व वस्तू खूप प्राचीन आहेत. पाहू शकता, हे आहे मंदिराच्या डाव्या साईडला एक तळ आहे. त्या काळात बांधलेलं हे तळ, तळ सुद्धा पूर्ण दगडी बांधकाम केलेलं आहे. ह्या प्रवेशद्वारला वर जाण्यासाठी दगडी पायऱ्या सुद्धा आहेत. आपण वर जाऊया आणि पाहूया. चला आपण प्रवेशद्वारच्या वरच्या साईडला चाललो आहे. हे पहा, दगडी पायऱ्या आहेत, खूप मोठमोठ्या पायऱ्या आहेत. हे पूर्ण बांधकाम प्राचीन आहे. पाहू शकता आपण पहिल्या मजल्यावर आलो आहे. पाहू शकता या मंदिराचं बांधकाम तीनशे वर्षाहून अधिक जुनं आहे. पाहू शकता आपण सध्याला प्रवेशद्वारच्या कमानीमधून पाहत आहे आणि आपण दुसऱ्या मजल्यावर जात आहे. हे पहा, पूर्ण आतमध्ये अंधार आहे. हे पहा, पहिल्या काळातील दगडी पायऱ्या मोठमोठ्या आहेत. हे पहा, आतमध्ये पूर्ण अंधार आहे.
आपण आलो आहे दुसऱ्या मजल्यावर. हे पहा, आपण मंदिराचा परिसर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. छोट्या छोट्या कमानी आहेत, त्या कमानीमधून पहा पूर्ण असं मंदिर आपण या प्रवेशद्वारच्या वरून दाखवत आहे. आपण अजून वरच्या मजल्यावर जात आहे. पाहू शकता ह्या जाग्यामध्ये फक्त एकच माणूस बशील एवढा जागा आहे आणि जिनासुद्धा एवढाच आहे, एकच माणूस बसू शकेल. हे पहा, ह्या कमानीमधून मंदिर परिसर पाहूया. हे पहा मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. आपण मंदिरामध्ये सुद्धा जाणार आहे आणि पूर्ण मंदिरामधला व्हिडिओ बनवणार आहे.
काहीच नाही.
व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ पाहण्यासारखा आहे.
व्हिडिओ चालू केला आहे मी.
आणि आपल्याला ह्या मंदिराविषयी प्राचीन काय माहिती असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. चला आता आपण खाली चाललो आहे आणि खाली जाऊन मंदिरामध्ये जाऊन देवाचं आपण दर्शन घेणार आहे आणि आपला व्हिडिओ कंटिन्यू चालू ठेवणार आहे. पहा, पूर्ण असा अंधार आहे या प्रवेशद्वारमध्ये. पहा, आपण हळूहळू खाली चालू आहे, कारण का तर ह्या पायऱ्या खूप प्राचीन आहेत आणि ही चढणं उतरणं आपल्यासारख्याला अशक्य आहे. हे पहा, खूप काळजी घेऊन चढावं उतरावं लागतंय.
चला अजून
दुसऱ्या मार्गावरून जाऊ चला.
दुसऱ्या मार्गाने जायचं का? चला हो का, इकडं एक मार्ग आहे. पाहू शकता मित्रांनो, लोकांच्या घरावर आलो आपण. पाहू शकता हे लोकांचं स्लॅब आहे.
इथून रस्ता आहे चला.
आहे का? हा, लोकांनी आता तर घरातच एंट्री चालली आहे आपली. बघा,
तर चला मित्रांनो, आपण आता मंदिरामध्ये जाणार आहे आणि तिथे सुद्धा व्हिडिओ काढणार आहे. हे पहा, हे आहे मंदिर. पहा, श्री कमला भवानी मंदिर संस्था ही आहे मंदिराची मुख्य कमान. आपण आतमध्ये जाऊया. हे पहा, बाहेर छोटे छोटे पूजेचे स्टॉल आहेत. नारळ, उदबत्ती मिळते, देवीची ओटीचे साहित्य मिळतं. पहा, या साईडला सुद्धा छोटंसं दुकान आहे. हे पहा, आपण आता मंदिरामध्ये आहे. हे पहा, श्री कमला भवानी माता देवी ही karmala तालुक्यातील आराध्य दैवत आहे आणि देवस्थानचा प्राचीन इतिहास, मंदिर उभारणी, त्याचा काळ, मंदिर बांधकामाची वैशिष्ट्ये, सतराव्या शतकातील स्थापत्यशैली बरोबरच विविध ऐतिहासिक तसेच धार्मिक बाबींवर प्रकाश टाकताना दिसत आहे. पूर्ण असं प्राचीन मंदिर डोळ्याचे पारणे फेडणारं आहे. हे पहा, पूर्ण सतराव्या शतकातील हे मंदिर ऐतिहासिक पार्श्वभूमीवर लाभलेले व मराठी मोगली दक्षिणात्य तसेच हेमाडपंथी वास्तुशैलीचा वापर करून श्रीमंत राजे रावरंभा निंबाळकर यांनी सन सतराशे सत्तावीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान हे मंदिर बांधलेले आहे. हे मंदिर तुळजाभवानीचे प्रतिरूप आहे अशी आख्यायिका प्रचलित आहे. आपण आता कमला भवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये चाललो आहे. हे पहा, ही दर्शन लाईनची स्टीलचे बॅरिकेड्स आहेत आणि आपण या साईडनं दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. हे पहा, मंदिराच्या आतमधील दगडी बांधकाम खूप प्राचीन बांधकाम आहे. पाहू शकता पाहू शकता इथे शिवलिंग आहे आणि महादेवांचं मंदिर आहे. हे पहा,
साहेबांचं पलंग दाखवा.
आपलं दर्शन खूप चांगलं झालेलं आहे आणि आता आपण मंदिराच्या बाहेर चाललो आहे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता सतराव्या शतकातील मंदिर कसं आहे. दगडी संरक्षक मंदिराच्या तटबंदी पाहू शकता, पूर्ण असं दगडी मंदिराच्या चारी बाजूने दगडी तटबंदी. हे पहा, अशा चारी बाजूने दगडी तटबंदी आहे. पाहू शकता मंदिराचं नूतनीकरण सुद्धा चालू आहे. हे पहा, आपण सध्याला मंदिराच्या पाठीमागच्या साईडला आहे. भरपूर काय आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ऐतिहासिक पौराणिक सत्य दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास pandharpur saty darshan यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पाहू शकता मंदिराच्या पाठीमागच्या साईडला सुद्धा एक प्रवेशद्वार आहे, आपण ते सुद्धा दाखवणार आहे. हा पाठीमागचा शिव प्रवेशद्वार आहे.
शिवद्वार.
शिवद्वार देवाच आहे. या मंदिराच्या पुढे एक मंदिर आहे की वरनं दिसलं आम्हाला.
मंदिराच्या समोरच तीन अशी उंच दीपमाळ आहेत. पूर्ण सतराव्या शतकातील हे बांधलेलं मंदिर खूप छान आहे.
हॅलो.
मंदिराच्या समोर आणि दीपमाळाच्या साईडला दोन अशा शिवपिंडी आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.